रविवारी दुपारी बरसलेल्या पावसाने शहरातील अनेक परिसरातील नागरिकांची अक्षरशः तारांबळच उडाल्याचे दिसून आले. अनेक परिसरातील अंडरग्राऊंड नाली कचऱ्याने जाम झाली. यात अनेक रस्त्यावर गुडघ्या एवढे पाणी साचले. असे दृश्य शहरातील महात्मा_फुले मार्केट परिसरात दिसून आले. मार्केट तयार झाल्यापासून समस्या निर्माण होत आहे. हे सुद्धा अंडरग्राऊंड नाली कचऱ्याने जाम झाल्याने अतोनात त्रास सहन करावा लागत आहे, अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
amravati शहरात रविवारी मुसळधार पाऊस कोसळला. यात मात्र अनेक प्रभागातील नालीत कचरा साचल्याने नालीतील पाणी रस्त्यावर साचले. याच साचलेल्या पाण्याने नागरिकांची तारांबळ उडाली. कुठे गुडघ्याभर पाणी साचले तर कुठे नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. अशीच अवस्था शहरातील जवाहरगेट मार्गावरील महात्मा_फुले मार्केट येथे दिसून आली. याच मार्केटच्या तळमजलामध्ये पावसाचे पाणी साचल्याने येथील व्यापारी त्रस्त झालेत. अशी समस्या अनेक वर्षांपासून होत असल्याची प्रतिक्रिया येथील व्यापाऱ्यांनी सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
मेरी दुकान बैटरी के के बैटरी है और ये जो रोड जो बना है उन्होंने, ये रोड का पानी पूरा मार्केट के अंदर उतर रहा और ये जो है तुम्हारे टावर का ये पूरे पाइपलाइन फूटी हुई है, वो भी पानी अंदर उतर रहा
हाँ, ऊपर का जो ऊपर का जो मार्केट का पानी है,
और ये पूरा पूरा नाली का पानी मार्केट के अंदर आ रहा है, तो नहर फूट गई है सब मार्केट के अंदर और पूरे मेरे बैटरी के बैटरी खराब हो गए पूरे मेरे.
पूरे दुकान बंद हो जाती है सब।
कित्येक वर्षापासून महानगरपालिकेला तक्रार करण्यात आली, मात्र यावर मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट करण्यात आले. जेव्हापासून मार्केट तयार झाले तेव्हापासून ही समस्या आहे. अंडरग्राऊंड असलेल्या नालीत पाणी साचले आहे, येथून बाहेर पाणी काढण्याचा मार्ग नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा व्यापाऱ्यांनी स्पष्ट केली.
मार्केट में हर साल का हर साल पानी आता है, कंप्लेंट करने के बाद में आते हैं, पानी निकालते। हर साल का यही है तकलीफ, हमको दुकानें बंद रखनी पड़ती, हमारा काम का नुकसान होता है हर हर किसी का, किसी मशीन खराब हो जाती है, कुछ हो जाता है, काम धंधे बंद हो जाते हैं सबके. ये समस्या तो जब मार्केट बना जब से है, ये समस्या मार्केट बना जब से समस्या है. पानी ये ऊपर का पानी नीचे उतरता है, पूरा नाले का पानी ऐसा मार्केट में उतरता, मार्केट पूरा भर जाता है.
आता वळूया पुढील बातमीकडे.